आणि एक मोठी बातमी हाती येते, केंद्राचं पाहणी पथक पुन्हा एकदा पाहणी दौऱ्यासाठी दापोलीमध्ये दाखल झालंय. News18 Lokmatच्या बातमीचा Impact हा मानला जातोय, कारण पंतप्रधान कार्यालयात गेलेल्या तक्रारींमुळे केंद्रीय पथक पाहणीसाठी पुन्हा एकदा दापोलीत पोहोचलं. दापोलीतल्या काही गावांमधल्या लोकांची तक्रार होती. यात प्रामुख्यानं आंजर्ले, मुरुड, कर्दे, पाजपंढरी या गावामध्ये हा पाहणी दौरा आता होणार आहे. यासह अन्य काही गावांमध्ये पथकानं पाहणी केली नाही, आमचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, पण आमच्याकडे लक्ष दिलं नाही असं स्थानिकांचं म्हणणं होतं. 17 जूनपूर्वी 2 दिवसांपूर्वी झालेल्या पाहणीत या गावांची पाहणी झालेली नव्हती. शिवाजी गोरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. शिवाजी, काय अधिक माहिती आहे?
केंद्रीय पथक 17 तारखेला रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलं होतं. मात्र त्या दिवशी मंडणगडमधल्या फक्त 2 गावाला भेटी दिल्या, आंबडवे आणि शिगवण या 2 गावाला भेटी दिल्या. त्यानंतर फक्त केळशी गावाची त्यांनी पाहणी केली आणि त्यानंतर मात्र ते केंद्रीय पथक रवाना झालं आणि लोकांची नाराजी होती. लोक सकाळपासून गावामध्ये वाट पाहत होते. नियोजित दौऱ्यामध्ये ज्या गावांचा समावेश होता त्या गावांना सुद्धा या पथकाने भेटी दिल्या नाहीत. तसेच आंजर्ले गावाला सुद्धा भेट द्यावी अशी त्या लोकांची मागणी होती. मात्र त्या गावामध्ये सुद्धा ते पथक थांबलं नाही, त्यांनी धावता दौरा केला आणि केंद्रीय पथक रवाना झालं. मात्र काही लोकांची नाराजी होती. आपल्या उच्च शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली होती, ग्रामस्थांची नाराजी होती आणि ग्रामस्थांनी PMO कार्यालयाकडे एक तक्रार केली होती की केंद्रीय पाहणी पथक जे आलं होतं त्या केंद्रीय पाहणी पथकाने जी पाहणी आहे ती योग्य प्रकारे केली नाही अशा प्रकारची त्यांनी एक तक्रार केली होती. त्यानंतर मात्र PMO कार्यालयाने त्या तक्रारीची दखल घेतली आणि आता परत पुन्हा त्या केंद्रीय पथकाला दापोलीच्या दौऱ्यावरती पाहणीसाठी पाठवण्यात आलेलं आहे. आज ते केंद्रीय पथक दापोलीमध्ये दाखल झाले आणि थोड्याच वेळात आता त्या गावांची पाहणी केली जाणार आहे.
बर, निश्चित शिवाजी, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आंजर्ले गावाचा प्रामुख्यानं पाहणी दौरा होणार आहे, या संदर्भातली बातमी News18 लोकमतनं दाखवली होती आणि या बातमीमुळे पालकमंत्र्यांसह राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं सुद्धा अखेर दखल घेतली. शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं उद्धव ठाकरे शिवसैनिकांशी संवाद साधणार आहेत. शिवसैनिकांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांनी काही वेळापूर्वीच संवाद साधल्याचं कळतंय. भविष्यात शिवसैनिकाला पंतप्रधान बनवणार असं उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांशी संवाद साधताना म्हटलंय. तोंडावर मास्क लावावा म्हणून कोणी तोंड बंद करू शकत नाही या वाक्याचाही उल्लेख उद्धव ठाकरे यांनी केला आणि अप्रत्यक्ष त्यांनी राज्यातल्या विरोधकांना आणि केंद्रावरही खरपूस टीका केली. गाव तिथे शिवसेना आणि घर तिथे शिवसेना ही नवी मोहीम इथून पुढच्या काळात शिवसेना सुरू करेल असंही उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांशी फेसबुकच्या माध्यमातून बोलताना सांगितलं.
उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, काय काय म्हटलंय उद्धव ठाकरे यांनी आज शिवसैनिकांना संबोधित करताना? उदय, माझा आवाज पोहोचतोय तुझ्याकडे? उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत पुढच्या काही क्षणात जोडले जात आहेत आणि काही वेळापूर्वीच शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं शिवसैनिकांशी संवाद साधला आणि हा संवाद साधताना एक मोठं स्वप्न उद्धव ठाकरे यांनी राज्यभरातल्या शिवसैनिकांना दाखवलं आहे. शिवसेनेच्या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं शिवसैनिकांशी त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून बातचीत केली. उदय, काय म्हटलंय उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांशी बातचीत करताना?
शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेचे नेते आणि उपनेते यांच्यासोबत झालेल्या या बैठकीमध्ये खूप महत्त्वाचं विधान जे आहे मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. शिवसेना एक वादळ आणि वादळाप्रमाणे शिवसेनेची वाटचाल चाललेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी म्हटलेलं आहे की महाराष्ट्रात शिवसेनेचा मुख्यमंत्री होणार हे मी सांगितलं होतं, त्याप्रमाणे मी केलेलं आहे. आता आपली पुढची जी पायरी आहे ती या देशाचा पंतप्रधान हा देखील मी एक दिवस शिवसेनेचा शिवसैनिकच करेन असं त्यांनी विधान केलेलं आहे. खूप मोठं आव्हानात्मक असं हे विधान आहे. त्यामुळे शिवसेनेची पुढची वाटचाल ही देश पातळीवरच्या राजकारणामध्ये असणार एवढं नक्कीच आहे. त्याचबरोबर सध्या कोरोनाचा प्रादुर्भाव सुरू आहे. या प्रादुर्भाव सुरू असताना शिवसेनेने शिवसेनेच्या जेवढ्या शाखा आहेत त्या सर्व शाखांचं दवाखान्यामध्ये रूपांतर केलेलं आहे. तिथे शिवसैनिकांना काम करण्यास त्यांनी आवाहन केलेलं आहे. एक अयोध्येचा विषय देखील राम जन्मभूमीचा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतलेला आहे. शिवनेरीची माती घेऊन मी तिथे गेलो आणि त्यानंतर अयोध्येचं राम मंदिर आता आकारास येऊ लागलेलं आहे. त्याचबरोबर इतरही अनेक गोष्टींवरती त्यांनी भाष्य केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत आज संध्याकाळी त्यांची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये ते पंतप्रधानांशी चर्चा करणार आहेत. खास करून देशाच्या सीमेवरती जे प्रश्न उपस्थित झालेले त्या संदर्भात खास करून चर्चा होणार आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव असेल, देशाच्या सीमेवरती आलेलं संकट असेल, त्याचबरोबर शिवसेनाचा एक पक्ष म्हणून जी पुढची वाटचाल असेल त्या वाटचाली संदर्भात स्वतः शिवसेना पक्षप्रमुख म्हणून त्यांनी शिवसैनिकांना, शिवसेना नेत्यांना संबोधित केलेलं आहे. या संबोधनामध्ये सर्वात मोठी हीच गोष्ट आहे ती म्हणजे शिवसेनेचा पुढचा पंतप्रधान असेल असे एक त्यांनी केलेलं जे विधान आहे ते विधान कितपत ते यशस्वी करून दाखवतात हे आता पाहावं लागणार आहे.
उदय, तूर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. त्यामुळे शिवसैनिकांना एक मोठं स्वप्न शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं उद्धव ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी दाखवलेलं आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. भाजपचे नेते आशिष शेलार यांनी पदवी परीक्षा रद्द करण्याच्या निर्णयावरून महाविकास आघाडी सरकारला धारेवर धरलंय.
वारंवार परीक्षा रद्द करण्याचा निर्णय जाहीर केला जातो, मात्र यामुळे विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला लागल्याची टीका सुद्धा शेलार यांनी केली. व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांचं काय होणार असा सवालही त्यांनी उपस्थित केला. यावेळेला त्यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर अतिशय कठोर शब्दात निशाणा साधला. विवेक कुलकर्णी आपल्यासोबत आहेत, आपले प्रतिनिधी. विवेक, आशिष शेलार यांनी काय म्हटलंय?
मिलिंद, काल आपत्ती व्यवस्थापनाची बैठक झाली, ज्यात अंतिम वर्षांच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेचं नेमकं काय करायचं या संदर्भात ही चर्चा झाली होती आणि त्यात जे बिगर व्यावसायिक अभ्यासक्रम आहे त्याची परीक्षा घ्यायची नाही असं ठरलं होतं. याच्यावर आता भारतीय जनता पक्षाचे नेते आशिष शेलार यांनी टीका केलेली आहे. आदित्य ठाकरे यांच्या घोषणेमुळे हा निर्णय झाल्याची टीका यापूर्वीच आशिष शेलार यांनी केलेली होती आणि म्हणूनच अशा पद्धतीने लपून छपून बैठका घ्याव्या लागल्या आणि त्यात निर्णय झाला असं आशिष शेलार यांनी म्हटलेलं आहे. त्यासोबतच गेल्या अनेक दिवसांपासून शेलारांनी एटीकेटीच्या विद्यार्थ्यांचं नेमकं काय होणार असा देखील प्रश्न उपस्थित केला आहे, कारण त्यांची संख्या देखील 40% आहे. अशा विद्यार्थ्यांचं नेमकं काय होणार? त्यासोबतच जे व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी शेवटच्या वर्षीचे विद्यार्थी होते त्यांचं नेमकं काय होणार अशी देखील परीक्षा असा देखील प्रश्न आशिष शेलार यांनी विचारलेला आहे. ते देखील महाराष्ट्राचे तरुण आहेत, मग त्यांना वाऱ्यावर का सोडता असा देखील सवाल शेलार यांनी विचारला आहे.
विवेक, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणखीन एक मोठी बातमी, मुंबईमध्ये लोकल सेवा सुरू झाली असली तरीही त्यामध्ये केवळ अत्यावश्यक सेवेत असणाऱ्यांनाच प्रवाशाची मुभा आहे. मात्र आता या अत्यावश्यक सेवेची व्याप्ती वाढवावी या संदर्भात खासदार अरविंद सावंत यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलंय. सध्या काही ठराविक सेवांनाच अत्यावश्यक सेवा म्हणून प्राधान्य देण्यात आलं आहे. मात्र बँका, पतपेढ्या, MTNL, BSNL, ST महामंडळ कर्मचारी, टपाल खातं, मुंबई पोर्ट ट्रस्ट आणि पत्रकार यांचाही यात समावेश करण्यात यावा अशी मागणी अरविंद सावंत यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे पत्र लिहून केली आहे.